दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवताना सर्वसामान्य मतदार, शेतकरी, कष्टकरी वर्गाने दिलेला विश्वास आणि मतदानाच्या माध्यमातून केलेले प्रेम याच्या बळावरच खासदार होणे शक्य झाले आहे. मतदारसंघातील सर्व तालुक्यासह कळवण सुरगाणा तालुक्यातील प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार भास्कर भगरे यांनी केलं.
घेऊन या कांद्याच्या प्रश्नावरती काय तोडगा काढता येईल तो काढण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन, एवढं या निमित्ताने सांगतो. रस्त्याचे विषय आहेत, आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्यांना आरोग्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली, आज आरोग्याची काय सुविधा आहे आपण बघतो. उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये पदं रिक्त आहेत, सोनोग्राफीचं मशीन चांगलं चालत नाही, पूर्ण वेळ सेवा त्या ठिकाणी मिळत नाही, अनेक पदं रिक्त आहेत, औषध साठा नाही आणि म्हणून त्या गोष्टी आपल्याला दुरुस्त करायच्या. आज महिना झाला आहे, ठीक आहे, मला त्याची जाणीव आहे की लगेच ताबडतोब या सगळ्या गोष्टी होणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने आदरणीय JP Gavit साहेब आहेत, आदरणीय रवींद्र बाबा यांना जिल्हा परिषदचा मोठा अनुभव आहे आणि या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली काम करताना प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल. आपण बघतो आदिवासी भाग आहे, ST महामंडळाच्या गाड्या पुरेशा नाही, विद्यार्थी शेवटी आपण कुठेतरी आश्रमशाळेमध्ये ठेवतो. आज आश्रमशाळेमध्ये वर्ग 3-4च्या अनेक पदं रिक्त आहे, शिक्षक नाही आहे. मगाशी गावित साहेब त्या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आपले अनेक रोजंदारी कर्मचारी त्या ठिकाणी थांबलेले होते. मी ती गाडी बघितली साहेब, खरं सांगतो, तुमची माफी मागतो, परंतु रवींद्र बाबा आपला कार्यक्रम 12 वाजेचा होता, 2 वाजले, आपण जर गेलो नाही तर बाबा नाराज होतील आणि म्हणून म्हटलं तुम्ही तरी थांबलेले आहात, तुम्ही त्या प्रश्न, कारण मी पिओनशी बोललेलो होतो, तिकडे आयुक्तांशी बोललो होतो की रोजंदारीच्या कर्मचाऱ्यांची नेमणूक लवकर करा आणि त्यांच्या सोयीचे करा, त्यांना पगार अतिशय तुटपुंजा दिला जातो आणि त्यांची हेळसांड म्हणजे इकडच्या टोकाचा कर्मचारी तिकडे टाकायचा, तिकडचा इकडे टाकायचा, म्हणजे 10,000 रुपयाच्या जवळपास पगार दिला जातो आणि त्यांची हेळसांड करायची, असं करू नका याची विनंती मी केली आणि यामध्ये नक्कीच लक्ष घालून गावित साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नक्कीच तोही प्रश्न सोडवू. त्याचप्रमाणे आज जर बघितलं तर पाणी पाऊस भरपूर आहे, परंतु काही गावं अजूनही विकासापासून वंचित आहे. असं मग माल असेल, जांभळा असेल, या गावामध्ये मी अधिवेशन संपल्यानंतर गावित साहेबांनी मला पाठीमागे सांगितलं की आपण प्रत्येक भागाचा दौरा करू आणि माझी विनंती म्हणजे मला वाटतंय की ज्या लोकांनी भरभरून मला कधी बघितलंही नव्हतं त्या लोकांनी भरभरून मतं दिलं, त्यांच्यापर्यंत मला जायचं आहे आणि म्हणून मी 12 ऑगस्टनंतर अधिवेशन संपल्यानंतर मतदारसंघात मी अजून कुठेही गेलो नाही, फक्त तालुक्याच्या ठिकाणी आभार आभार दौरा केलेला आहे. परंतु गावागावामध्ये जाण्याची सुरुवात जे आपले पश्चिम भागातले विशेषतः अतिदुर्गम भाग आहे, जयदरचा भाग किंवा तिकडचा जो भाग आपण सापुताऱ्याकडचा लागणारा भाग आहे किंवा सुरगाण्यामध्ये असलेले असे काही भाग आहेत की त्या भागामध्ये नक्कीच जाऊ. त्या आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत किंवा माल असेल, जांभळा असेल, या ठिकाणी जी विकासाची कामं व्हायला पाहिजे ती झाली नाही आणि ती करण्याच्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न मी माझ्या कार्यकाळामध्ये करेल. तलाट्याची संख्या आहेत, वन जमिनीचे प्रश्न आहेत, इलेक्ट्रिक पोल आहेत, वायर, DP ह्या सगळ्या प्रश्नांची मला जाणीव आहे. मी या संदर्भात फारसं बोलणार नाही, कारण कार्यक्रम 12चा 2.
कळवण तालुका महाविकास आघाडी घटक पक्षाच्या वतीनं आप्पाश्री लॉन्स या ठिकाणी आयोजित नागरी सत्कार सोहळा आणि ऋणनिर्देश कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवी बेज येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब महाजन हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून कळवण सुरगाणा मतदारसंघाचे माजी आमदार JP Gavit, Shiv Sena जिल्हा संपर्क प्रमुख जयंत दिंडे, कळवण काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष केदार सोनवणे, सुमित्रा बहिरम, शीतल महाजन, तौफिक मनियार, मोहन गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालक तथा शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी भास्कर भगरे सर यांची उमेदवारी घोषित होण्यापासून ते खासदार म्हणून निवडून येईपर्यंत आलेल्या विविध अडचणींचा पाढा उपस्थित जनसमुदायासमोर वाचून दाखवला. तसेच तालुक्यातील हुकुमशाही आणि ठेकेदारी पद्धत आगामी काळात मोडून काढायची असेल तर जनतेने महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत देखील समर्थ साथ द्यावी असं आवाहन केलं.
तिथं आम्ही जयंत पाटलांना बाबांनी शब्द दिला की आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो, पण जयंत पाटील साहेबांना शंका होती की आबोना गटात मात्र तुम्ही मागे पडाल, तो सर्वे होता. त्यावेळी बाबांनी आम्ही सर्वांनी सांगितलं की काही तसं होणार नाही, तालुका 60-40च होईल, 60% मतं भास्कर भगरे सरांना पडतील आणि 40% मतं, परंतु त्याच्या पक्षापुढे निघून गेलो, 65%पर्यंत गेलो. म्हणून सांगतो, जो थप्पड दिखाई नहीं पडती वो गहरी चोट कर जाती. एक थप्पड बसली पण ती इतकी जबरदस्त होती की तिचा जखमा खोलवर झाल्या. आणि सगळेच मी या ठिकाणी काही नामोल्लेख करणार आहे सर. या ठिकाणी ज्या लोकांनी खरोखर म्हणजे त्यावेळेस माणसं नव्हते, त्याच्यामध्ये आमचे युवकांचे तालुका अध्यक्ष राकेश पगार, बिरू पगार, योगेश आबा, त्याच्यानंतर गोतूरमधून आमचे मंगेश भाऊ देसाई, निवाण्यामधून आमचे संदीप पाटील, हे सर्व मंडळी आमच्याबरोबर आली आणि पाळ्यात विशेष होतच. पाळ्यातून कधी काही राहिलं तर 4-5 गाड्या शरद पवार साहेबांच्या कार्यक्रमांना आणि बाबांना मानणारा जो मोठा वर्ग आहे, बोरदैवतचे आमचे सर्व आता मनोहर पंत ठाकरे राहिले नाही, त्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज मनोहर पंत ठाकरे पाहिजे होते, त्यांनी पण प्रचंड मेहनत घेतली बाबांच्या शब्दाखातर. आणि मनोहर पंत ठाकरे यांचाही नेहमी फोन असायचा, कुठल्याही कार्यक्रमाला, येवल्याचा कार्यक्रम असो, निफाडचा कार्यक्रम असो, वणीचा कार्यक्रम असो, मनोहर पंत ठाकरेंची आज मला आवर्जून आठवण येते. परंतु आज ते या जगामध्ये राहिले नाही. त्यांनी पण प्रचंड मेहनत घेतली. बोरदैवतचे आमचे साहेबराव चव्हाण या लोकांनी खूप मेहनत घेतली. वरच्या पट्ट्यामध्ये आमचे जगन गवळी, मागलीधरचे सरपंच, त्याच्यानंतर रमेश कुवर, विशेषतः रामा पाटील सुद्धा त्यांनी त्यांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून कांद्याचा प्रश्न लावून धरला, त्यांनी पण प्रचंड मेहनत घेतली. आणि या सर्वांच्या पाठीमागे ही सर्व मंडळी आमच्याबरोबर होती. या लोकांचं नेहमी कम्युनिकेशन राहिलं आणि विशेषतः आमच्या बूथ प्रमुखांची यादी बनवणं, बूथ कमिटींच्या सर्वच गोष्टी उभ्या करणं, फोन करणं, आमचे तालुक्याचे सरचिटणीस आमचे पाळ्याचे प्रतापराव पाटील, त्याच्यानंतर आबोन्यामधून बापू पवार, कळमथाचे आमचे मास्तर योगेश वाघ, ही मंडळी अतिशय हिरारीने यांनी भाग घेतला. खूप नेहमी मला माणसं कमी पडत होते, बाबांना जवळ मी जायचो, बाबा असं असं आहे, परंतु खरोखर माणसं त्यावेळी कमी होते. परंतु अतिशय बिकट परिस्थितीमधून या सर्व लोकांनी खूप मदत केली. आणि त्याच्यानंतर योगायोगाने आदरणीय आमचे नेते JP Gavit साहेबांनी एक हात दिला, हात उंचावला आणि तो जो वेलू आहे तो गगनावर पोचला.
कार्यक्रमाचे आयोजक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र बाबा देवरे यांनी खासदार भास्कर भगरे आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वावर जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल जाहीर आभार प्रकट करताना खासदार साहेबांनी मतदारसंघातील प्रामाणिक कार्यकर्ते आणि बनावट कार्यकर्ते यांची अचूक ओळख करून भविष्यातील आव्हानांना सामोरे जावे अशी मुक्त भावना प्रकट केली.
मागं खंबीरपणे उभे राहून त्यांना बहुमत मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो व आपल्या आपल्या प्रेमाला, आपण दिलेला मतदानाला भगरे सर व आम्ही डाईसवर बसले जयंत भाऊ, JP Gavit साहेब, व्यक्तिशः मी, तालुका अध्यक्ष संतोष देशमुख हे आम्ही सदैव ऋणी राहू व आपल्याला आपल्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या असो की ग्रामीण जनतेच्या असो, मग त्यांचे विविध प्रश्न येतात, याची जाणीव मला 30-35 वर्षापासून आहे. आपल्याला आज हा वेगळा कार्यक्रम घ्यायचा होता, म्हणून माझ्या काही मित्रांना, काही कार्यकर्त्यांना वाटलं असेल की बा निवेदन घ्यायचं नाही, परंतु आपल्याला नम्रपणे सांगतो की या तालुक्याच्या वतीने त्यांचा सत्कार म्हणजे त्यांचा एक मान सन्मान द्यायचा त्यांना, आणि त्यांना आपण भरभरून जे मतदान दिलंय त्या मतदानाचं ऋण व्यक्त करण्याकरता आदरणीय खासदार साहेबांना आपण इथं बोलवलेलं आहे. आणि त्यांना आता 22 तारखेला परत दिल्लीला जायचं आहे, पण येत्या 15-3 आठवडे महिन्यामध्ये तुम्हाला शब्द देतो की आपले 4 गट आहेत, एक दिवस भगरे साहेबांना आम्ही आग्रह करू तालुक्याच्या जनतेच्या वतीने आणि चारही गटामध्ये आपल्याला एक संवाद मेळावा लावायचा आहे. जनतेशी संवाद करतील, जनतेच्या अडचणी निवेदन काय असतील ते आपण त्यांना द्यायचे व तालुका स्तरावर जर द्यायचे राहिले तर संतोष देशमुख हे मी आहे आणि हे निवेदन त्यांच्यापर्यंत पोचून आम्ही ते काम मार्गी लावण्याचा खासदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितच प्रयत्न करू. म्हणून आपल्याला पुन्हा विनंती करतो की थोड्याच दिवसात आपल्या प्रत्येक गटामध्ये गणामध्ये खासदार साहेब येतील, तिथं आपण त्यांचा यथोचित मान सन्मान देऊ व आपल्या काही प्रश्न असतील, अडचणी असतील ते आपण त्यांना तिथं सांगू. कारण आता ही सुरुवात आहे, अजून.
उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितलं, खासदार भास्कर भगरे हे सर्वसामान्यांचे नेतृत्व करणारे नेते असून ते घेतलेला वसा कधीच टाकणार नाहीत. तसेच मतदारसंघात कुठलाही भेदाभेद न करता विकास कामे करून दाखवतील. लोकसभेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जनतेनं महाविकास आघाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, तसेच विश्वास आणि प्रेम जनतेने विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुकीतून दाखवून द्यावे, असंही आवाहन जयंत दिंडे यांनी यावेळी केलं.
परंतु परमेश्वराच्या कृपेने योग असा आलेला आहे आता तर रवी बाबा आणि आम्ही एकत्र आघाडीमध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळे एक से भले दो, JP आमच्याबरोबर आल्यामुळे एक से भले तीन आणि भगरेंना तुम्ही निवडून दिल्यामुळे एक से भले चार. आणि म्हणून मला खात्री आहे, त्या खात्रीच्या भरोश्यावर ठाकरे आणि पवारांचा झेंडा जसा लोकसभेत लागला तसा विधानसभेच्या साही विधानसभेमध्ये ठाकरे आणि पवारांशिवाय तुम्हाला दुसरा झेंडा दिसणार नाही, अशी मी तुमच्या वतीने मी खात्री देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी सगळ्यात जास्त आभार मानेल आमचा संतोष देशमुख, मोहन गांगुर्डे, अंबादास जाधव, कम्युनिस्टांचा आपला तालुका निलेश शिंदे. खऱ्या अर्थाने बांधवांनो, मग संतोषने सांगितल्याप्रमाणे खरंच त्याची परिस्थिती होती, कारण यांनी इतकं कुटील कारस्थान केलं होतं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी का शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे खाते सुद्धा सील केले होते. तर संतोष बघा जे वाक्य बोलला, जे बोलत नाही खऱ्या अर्थाने राजकारणी माणूस, परंतु जो खरा फाटलेला आहे त्याला बोलायला हरकत नाही. रवी बाबा, खरंच संतोषकडे गाडी डिझेल टाकायला सुद्धा पैसे नव्हते, परंतु त्या परिस्थितीत सुद्धा संतोष असेल, मोहन असेल, अंबादास असेल, विलास असेल, यांनी कधीही पर्वा न करता आमच्या वर्षांचा आदेश तंतोतंत खालपर्यंत नेला आणि तो तंतोतंत पाळला आणि तो इतका पाळला का त्याचे परिणाम जयंत पाटील साहेबांना त्यांनी जो शब्द दिलेला होता तो बूथच्या लेवलपर्यंत मतदार काढून आणून मतदान मिळेपर्यंत त्यांनी ठेवला. एवढं मला सांगून त्यांना खऱ्या अर्थाने तुमच्यासारखंच त्यांचे सुद्धा मला खऱ्या अर्थाने एक पदाधिकारी म्हणून आभार मानायचे. तर असे पदाधिकारी, असे सोन्यासारखे पदाधिकारी याला नशिबाने मिळतात आणि म्हणून मला त्यांचे आभार मानायचे आहे.
यावेळी कळवण तालुका अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी अमीर इक्बाल शेख, कळवण तालुका राष्ट्रवादी गट महिला अध्यक्षपदी वैशाली गावित यांची निवड करण्यात आली. यासोबतच कळवण शहर आणि तालुक्यातील विविध पदांची कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जाहीर करण्यात आली. तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार खासदार भास्कर भगरे आणि महाविकास आघाडी नेत्यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील नागरिक, युवक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Uttar Maharashtra News Network साठी चेतन हिरे, कळवण.